दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
बनावट आणि बोगस बांधकाम परवाने दिल्याचं लोण आणि परिणामाचा मोठा भडका वाढतच आहे. जवळपास 250 ते 300 बांधकामं अनधिकृत, नियमबाह्य असल्याची धक्कादायक माहिती समोर येते. बनावट परवाने देण्याप्रकरणातील पालिकेतील काही अधिकारी कर्मचारी कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत. सध्या बेकायदा बांधकामांची पडताळणी वेगात सुरू आहे, परंतु त्याआधीच कित्येक ठिकाणी टोलेजंग इमारती थाटल्या गेल्याचं दृश्य नजरेस पडतं. नूतन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे सध्या ऍक्शन मोडवर असून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना कारवाईचा जालिम डोस देतील असा विश्वास सुज्ञ सोलापूरकरांना वाटतोय. एखादी टपरी अथवा अतिक्रमण क्षणार्धात उद्ध्वस्त होतात. हातावर पोट असणाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं, तर दुसरीकडं ज्यांचा हात पोटावर आहे या गबरगंड श्रीमंत धनदांडग्या धनाढ्यांसमोर पालिकेचे अधिकारी सपशेल लोटांगण घालतात. ही एक दुर्दैवी बाबच म्हणावी लागेल. आता पडताळणी करणारे अधिकारी इनामदार, वफादार, कर्तव्यनिष्ठ, प्रामाणिक असावेत, अन्यथा पालत्या घड्यावर पाणी अशी गत निर्माण होईल. पैसा काहीही करू शकतो ही बाब जगमान्य झालेली आहे. अनधिकृत बांधकाम, विनापरवाना बांधलेल्या इमारतींचा रिपोर्ट किती पारदर्शी ठरेल की अर्थसमर्थ, हे समीकरण इथं पुनश्च जपलं जाईल, याची उत्तरं येणारे दिवसच देतील. तुर्तास तरी टोलेजंग इमारती, बनावट परवाने हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. एका डॉक्टरला सुद्धा पालिकेनं नोटीस बजावली असून कितपत प्रतिसाद मिळेल की मनी आणि यारीच्या जोरावर प्रकरण मिटेल काय, हे पाहणं महत्वाचं ठरेल. या मनी आणि यारी संदर्भात माहिती घेऊयात मात्र पुढच्या बातमीपत्रात. पहा फक्त the news plus channel, बातम्या आणि बरच काही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.